Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. परराज्यातील अट्टल मोटरसायकल चोरट्यास सतरा मोटरसायकलसह स्थानिक गुन्हे शाखेने केली अटक. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यात सातत्याने होत असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच दुय्यम अधिकारी यांना वाहन चोरीचे रेकॉर्डवरील आरोपी तसेच वाहन चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेटी देऊन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांचे तपास पथक तयार करून तपास सुरू केला. सदर तपास पथकामार्फत मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार सुरेश पाटील व सागर माने यांना गोपनीय माहिती मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील आरोपी आवन्ना उर्फ रवी चंदर्गी, राहणार गोकाक, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक हा चोरीतील स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन दिनांक बावीस एप्रिल रोजी गडहिंग्लज ते संकेश्वर जाणाऱ्या रोडवरील निलजी फाटा येथील बस स्टॉपवर येणार असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या अनुषंगाने तपास पथकाने सापळा लावून आरोपी चंदर्गी वय पन्नास यास नंबर प्लेट नसलेल्या काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्या कब्जात असलेली स्प्लेंडर मोटरसायकल ही चोरीची असून सदरबाबत लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. म्हणून त्या सदर गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने सदर गुन्ह्यासह एकूण सतरा मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. सदर चोरीच्या गुन्ह्यातील एकूण सहा लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या सतरा मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार सुरेश पाटील, सागर माने, रामचंद्र कोळी, महेश खोत, संजय इंगवले, संजय कुंभार, राजेश राठोड, समीर कांबळे, राजू कांबळे, शिवानंद मठपती, संजय पडवळ, संतोष पाटील, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर व यशवंत कुंभार यांनी केली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.